धर्मादाय रुग्णालयांवर नियंत्रणासाठी विशेष तपासणी पथकाची मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडून घोषणा. सह्याद्री अतिथीगृह, मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या आढावा बैठकीत धर्मादाय रुग्णालयांमध्ये निर्धन रुग्णांना मोफत सेवा मिळत नसल्याच्या तक्रारींवर गंभीर दखल घेण्यात आली. या पार्श्वभूमीवर धर्मादाय आयुक्त, आरोग्य विभाग आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष यांच्या समन्वयाने विशेष तपासणी पथक स्थापन करण्याचे निर्देश मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले आहेत. धर्मादाय रुग्णालयांनी 10% खाटा निर्धन रुग्णांसाठी व 10% खाटा दुर्बल घटकांसाठी राखीव ठेवणे बंधनकारक आहे. तसेच तातडीच्या वैद्यकीय सेवेसाठी कोणतीही अनामत रक्कम न घेता उपचार देणे आवश्यक असल्याचे मुख्यमंत्री यांनी स्पष्ट केले. रुग्णालयांनी शिल्लक खाटा व उपचारांची माहिती ऑनलाईन प्रणालीत वेळेवर भरावी, यासाठी सक्तीचे नियम लागू करण्याचेही आदेश देण्यात आले आहेत. प्रत्येक धर्मादाय रुग्णालयात माहिती फलक व डॅशबोर्डद्वारे रुग्णांना सेवा माहिती उपलब्ध करून देण्याची व्यवस्था करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यासोबतच जिल्हास्तरीय समित्या स्थापन करून धर्मादाय रुग्णालयांवर सतत देखरेख ठेवण्याचे आणि माहिती न भरलेल्या रुग्णालयांवर कठोर कारवाई करण्याचे आदेशही देण्यात आले. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माहितीनुसार 2023 पासून सुरू असलेल्या धर्मादाय मदत कक्षामार्फत आतापर्यंत 7371 रुग्णांना 24.53 कोटींचा उपचार निधी वितरित करण्यात आला आहे. या बैठकीस उपमुख्यमंत्री अजित पवार, मुख्य सचिव, अपर मुख्य सचिव तसेच विविध वरिष्ठ अधिकारी व वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ उपस्थित होते.